विरोधात बातमी का लावली म्हणून पत्रकाराला मारहाण. युवा ग्रामीण पत्रकार संघ pusad वतीने उपविभागीय अधिकारी यांना निवेदन. आज दिनांक तेरा मे दोन हजार चोवीस रोजी माननीय नामदार देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री तथा गृहमंत्री, महाराष्ट्र राज्य, मंत्रालय मुंबई व उपविभागीय अधिकारी तथा उपजिल्हाधिकारी साहेब pusad, तालुका pusad, जिल्हा यवतमाळ यांना युवा ग्रामीण पत्रकार संघ pusad यांच्या वतीने निवेदन देण्यात आले. कोल्हापूर जिल्ह्यातील मुरगुड नगर परिषदेचा माजी नगराध्यक्ष तथा शिवसेना शिंदे गटाचे जिल्हाप्रमुख राजेखान जमादार यांनी बायकांनी भर चौकात मारहाण केल्याची बातमी आपल्या वृत्तपत्रात का लावली म्हणून सदर जिल्हाप्रमुख राजेखान जमादार यांनी त्याच्या साथीदारांना सोबत घेऊन दिनांक नऊ मे दोन हजार चोवीस रोजी मुरगुडचे पत्रकार प्रकाश तिराळे यांनी कोल्हापूर जिल्ह्यातील कागल तालुक्यातील मुरगुड येथे दोन घरातील कौटुंबिक जमिनीच्या वादातून संतप्त महिलांनी माजी नगराध्यक्ष तथा शिवसेना शिंदे गटाचे कोल्हापूर जिल्हा प्रमुख राजेखान जमादार यांना भर चौकात झोडपले होते. या संदर्भा प्रकरणी पत्रकार प्रकाश तिराळे यांनी कोणाचेही नाव न घेता बातमी लावली होती. त्यानंतर बायकांनी चोप दिलेला तो नेता कोण अशी चर्चा सर्वत्र होत होती. परंतु नऊ मे दोन हजार चोवीस रोजी पत्रकार प्रकाश तिराळे यांना मारहाण केल्यामुळे तो नेता म्हणजेच जिल्हाप्रमुख राजेखान जमादार असल्याचे उघड झाल्याने शहरात खळबळ माजली होती. त्यामुळे सदर गुंड प्रवृत्तीचा जिल्हाप्रमुख राजेखान जमादार यांनी पत्रकार प्रकाश तिराळे यांना मारहाण करून रोडवरून फरफटत नेले आणि मारहाण केली. या मारहाण प्रकरणी मुरगुड पोलिसांनी पत्रकार प्रकाश तिराळेवर दबाव आणून गुन्हे दाखल करण्यास टाळाटाळ करीत होते. परंतु जिल्ह्यातील पत्रकारांनी पोलिसावर गुन्हे दाखल करण्यासाठी दबाव आणल्याने अखेर गुंड प्रवृत्तीचा जिल्हाप्रमुख राजेखान जमादार व त्याचे साथीदार आसिफ खान उर्फ मॉन्टी असद खान जमादार आणि संदीप अशोक सनगर यांच्यावर पत्रकार संरक्षण कायद्यान्वये गुन्हे दाखल करण्यात आले आहे. पण पोलीस या गुंड प्रवृत्तीच्या जिल्हा प्रमुखासह त्याच्या साथीदाराला अटक करण्यास टाळाटाळ करत असून या गुंड प्रवृत्तीच्या लोकांना तात्काळ अटक करण्यात यावी करिता सदर निवेदन देण्यात आले. निवेदनास उपस्थित युवा ग्रामीण पत्रकार संघाचे जिल्हा सचिव राजेश सोनुने, तालुकाध्यक्ष राजू राठोड, राजेश ढोले, तालुकाध्यक्ष ग्रामीण कुलदीप सुरोशे, तालुका सचिव कैलास श्रावणे, विजय निखाते, ऋषिकेश जोगदंडे, प्रशांत देशमुख, मारुतराव कांबळे, शब्बीर शेख, प्रशांत राठोड हे उपस्थित होते.